jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जिल्ह्यात ब वर्ग असलेला श्रीरामपूर, कोपरगाव, संगमनेर या 3 नगर परिषदांसह क वर्गाच्या जामखेड, राहता, शेवगाव, राहुरी, श्रीगोंदा, पाथर्डी, देवळाली, प्रवरा, शिर्डी नगर परिषदा तर एकच नेवासा नगरपंचायतीची निवडणुकीच्या प्रचाराने जोर धरला असून आज शुक्रवारी अर्ज माघारीचा अखेरचा दिवस असल्याने अंतिम लढतीचे चित्र स्पष्ट होणार आहे. या पार्श्वभूमीवर पूर्वसंध्येला आपल्याला अडथळे ठरू शकणाऱ्या उमेदवारांना माघारीसाठी गळ घालण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. शेवगाव पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या शेअर मार्केट फसवणूक प्रकरणाच्या गुन्ह्यातील मुख्य संशयित आरोपी साईनाथ कल्याण कवडे याला मदत करणाऱ्या तिघा जणांना आर्थिक गुन्हे शाखेने अटक केलाय. अपहार करण्यात आलेली रक्कम ॲसिटिक सोल्युशन या फार्ममधील कर्मचाऱ्याच्या बँक खात्यात ट्रान्सफर झाल्याचं तपासात स्पष्ट झाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. डॉक्टर कांकरिया यांच्या साईबन कृषी पर्यटन क्षेत्रामध्ये हुरडा महोत्सवाचा शानदार शुभारंभ झाला. अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांच्या हस्ते हुरड्याच्या कणसाचे व ज्याच्यात हुरडा भाजला जातो त्या रांजणाचं पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमात पर्यटन संघटनेचे प्रमोद मोरे, माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे, बडी साजन संघटनेचे अध्यक्ष प्रेमराज बोथरा, डॉक्टर पुरुषोत्तम दारक, अभिनेता मोहिनीराज गटणे, साईबनचे संचालक डॉक्टर सुधा व डॉक्टर प्रकाश कांकरिया उपस्थित होते. शहरातील नगरपंचायत चौकातील मुख्य बाजारपेठेतील दुकानाला लागलेली आग 1 तासाच्या प्रयत्नानंतर आटोक्यात आली. या आगीत 7 दुकाने पूर्णपणे खाक झाली असून अन्य 2 दुकानांचं मोठं नुकसान झालंय. सर्व व्यावसायिकांचे तब्बल 46 लाखांचं नुकसान झालं असून शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे महसूल विभागाने केलेल्या पंचनाम्यात म्हटलंय. नगरपंचायत चौकातील दुकानांना आगीने वेढल्याने परिसरात धुराचं साम्राज्य पसरलं होतं. एक दुकानातील गॅस टाकी किंवा फ्रीजचा मोठा स्फोट झाल्याने नागरिकांमध्ये घबराट पसरली. विश्वसनीय सुवर्ण सेवेची परंपरा असलेल्या शिंगवी ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेडच्या 67व्या वर्धापन दिनानिमित्त भाग्यवान ग्राहकाला सिंगापूर ट्रिपचे बक्षीस देणारी योजना जाहीर झाली होती. या लकी ड्रॉची सोडत काढण्यासाठी शहरात the folk आख्या ड्रॉचे विजेते काढण्यात आले. यन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर डेपोच्या बसने पुणेकडे जाताना शिक्रापूर जवळ अचानक पेट घेतल्याची घटना घडली. प्रवासी संघटनेचे अध्यक्ष रणजित श्रीगोड यांनी याबाबत संताप व्यक्त करत एखादा प्रवासी जळून मेल्यावर नव्या बसेस देणार का असा सवाल केलाय. शिक्रापूर येथील घटना घडली त्यावेळी रात्रीची वेळ होती. मध्यंतरी श्रीरामपूरहून पुणेसाठी नवीन बसेस होत्या. आता जुन्या बसेस देत असल्याने श्रीगोड यांनी डेपोतील अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. जुन्या बसेस रस्त्यात अचानक बंद पडतात असं त्यांनी म्हटलंय. आर्ट्स ऑफ लिव्हिंगचा इन्स्टिट्यूशन कोर्स केल्यावर मुलांची अंतःशक्ती वाढते. मुले अगदी चमच्याशी बोलू लागतात, चमचा वाकवतात असा दावा माधव गवळी नावाची व्यक्ती करत असून ही भोंदूगिरी व फसवणूक असल्याने पोलिसांनी कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीने पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. सकाळच्या गुलाबी थंडीने जनजीवन चांगलंच गारठलंय. मागील 2-3 दिवसांपासून कर्जत शहर परिसरात शीतलहर निर्माण झाली असून किमान तापमानामुळे ठिकठिकाणी आता शेकोट्या पेटवल्या जात आहेत. नागरिक उबदार कपड्यांशिवाय बाहेर पडत नसल्याचं चित्र सर्वत्र पाहायला मिळत आहे. अचानक झालेल्या वातावरणीय बदलामुळे सर्दी, ताप, खोकला व घसा खवखवण्याचे प्रमाण वाढले असून रुग्णालये गर्दीने भरले आहेत. रस्ता मंजूर होऊन तब्बल 15 वर्ष झाली, पण कामाला मुहूर्त काही लागेना. अखेर पोलीस बंदोबस्तात रस्त्याचा मार्ग मोकळा झाला आणि कामाला सुरुवात झाली. पाथर्डी तालुक्यातील लोहसर ते पवळवाडी व वैजू बाबुळगाव रस्त्याचा प्रश्न अखेर 15 वर्षानंतर सुटलाय. पाथर्डी तालुक्यातील पवळवाडी ते गर्भगिरी डोंगराच्या पायथ्याशी असलेले गाव लोहसर पासून 4 ते 5 किलोमीटर वरील पवळवाडी व वैजू बाबुळगावला जाण्यासाठी रस्ता नव्हता. त्यास 15 वर्षापूर्वी मंजुरी मिळाली. पवळवाडी व वैजा बाबुळगाव या गावातील नागरिकांना लोहसरवरून जावं लागतं. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी लिंगदेव येथील शेतकऱ्यांच्या कानशिलात मारल्याची चर्चा होताच त्याचे पडसाद तालुक्यात उमटत आहेत. या घटनेचा निषेध करत आज गुरुवारी अकोल्यातील महात्मा फुले चौकात तालुक्यातील कानडी समाज व विरोधकांनी 1 तास रस्ता रोको आंदोलन छेडलं. आमदार लहामटे यांनी शेतकऱ्यांची माफी मागावी अशी मागणी करत पोलीस व महसूल प्रशासनास यावेळी निवेदन देण्यात आलं. 4-5 तासांपूर्वी आमदार डॉक्टर किरण लहामटे हे लिंगदेव येथे एका वाचनालयाच्या उद्घाटनासाठी गेले होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.